पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आणि गँगचा सक्रिय सदस्य शाहरुख उर्फ अट्टी रहीम, वय तेवीस, याचा सोलापूर जवळील लांबोटी गावात पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. पुणे गुन्हे शाखेच्या पथकानं मध्यरात्री केलेल्या धडक कारवाईत ही घटना घडली आहे. पुणे पोलिसांना काही दिवसांपूर्वी गुप्त माहिती मिळालेली होती की शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा सराईत गुन्हेगार सोलापूर जवळील लांबोटी गावात आपल्या नातेवाईकांकडे लपून बसलाय. त्याच्याविरुद्ध पुण्यात अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, ज्यात खून, खंडणी आणि बेकायदा शस्त्र बाळगण्यासारखे आरोप समाविष्ट आहेत. या माहितीच्या आधारे पुणे गुन्हे शाखेचे पथक तातडीनं लांबोटी इथे रवाना झालं. रात्रीच्या अंधारात पोलिसांनी शाहरुखच्या ठिकाणावर छापा टाकला. मात्र पोलिसांना पाहताच त्याने स्वतःच्या संरक्षणासाठी पिस्तूल काढून पोलिसांवर गोळीबार सुरू केला. यामुळे पोलीस आणि गुन्हेगार यांच्यात तीव्र चकमक झाली. पोलिसांनी प्र- प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात शाहरुख गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा पुण्यातील एका गँगचा प्रमुख सदस्य होता. ही गँग पुण्यात खंडणी, बेकायदा व्यापार आणि हिंसक गुन्ह्यांसाठी कुप्रसिद्ध आहे. गेल्या काही वर्षापासून पुणे पोलीस या गँगच्या मागावर होते आणि शाहरुख हा त्यांच्यासाठी मोठा लक्ष्य होता. त्याच्या गुन्हेगारी कारवाईंमुळे स्थानिक नागरिकांमध्येही दहशत होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुख हा अत्यंत धूर्त आणि हिंसक स्वभावाचा गुन्हेगार होता. तो नेहमी पोलिसांच्या नजर चुकवण्यात यशस्वी ठरत होता. मात्र यावेळी पोलिसांनी मिळालेल्या अचूक माहितीच्या आधारे त्याला गाठलं. गुन्हेगारी टोळ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी आपले जाळे अधिक मजबूत केलं. या प्रकरणी पोलिसांनी शाहरुखच्या साथीदारांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याच्या गुन्हेगारी नेट नेटवर्कचा छडा लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी शाहरुखच्या मृत्यूनंतर त्याच्याकडून मिळालेल्या शस्त्रांचा तपास सुरू केला. त्याच्या नातेवाईकांची चौकशी केली जाते. या एन्काउंटरमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय.